सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
आज आपण तळेगाव दाभाडे तळेगाव नगर परिषद या ठिकाणी आलेलो आहोत आणि तळेगाव दाभाडे नगर पालिकेच्या माध्यमातून मराठी भाषेचा रोज अपमान केला जातो. आत्ता मी या ठिकाणी ज्यावेळेला गेलो असताना विजय कुमार सरदेसाई हे इथले मुख्याधिकारी आहेत आणि त्यांच्याकडे या विषयाची माहिती त्यांना दिली आणि रोज कचरा घंटा गाडी जी आहे त्यावर हिंदीमध्ये गाणं वाजवलं जातं.
कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी, अरे यहाँ न फेंको वहाँ न फेंको पास में डालो जी. कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी, कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी.
कचरेवाली गाडी ले लो, कचरा ले लो जी वगैरे अशा पद्धतीने. मात्र या ठिकाणी जे बाहेर फलक लावलेले आहेत, आम्ही मराठी भाषेचा वापर करतो, पण ते कुठेतरी खोटं असलेलं दिसत आहे. आणि मराठी भाषेचा मात्र या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेला जो राजभाषेचा दर्जा दिलेला आहे तो, परंतु तळेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून विजय कुमार सरदेसाई यांना मात्र मुख्यमंत्र्यांकडून माहिती जोपर्यंत मिळत नाही, मुख्यमंत्र्यांकडून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत ते त्यामध्ये बदल करणार नाही, जोपर्यंत महाराष्ट्र शासन आम्हाला सांगणार नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही. महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेला सांगेल की आता तुम्ही मराठी भाषेत वाजवा तेव्हा आम्ही वाजवू, म्हणजे मराठी भाषा राजदिन साजरा करा किंवा मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळालेला आहे, हे कदाचित महाराष्ट्र सरकारकडून यांच्यापर्यंत कोणत्याही प्रकारच्या शासन योजनांची प्रत ही पोहोचलेली दिसत नाहीये. त्यामुळे अशा प्रकारे तळेगाव नगरपालिकेच्या माध्यमातून राजरोसपणे दररोज मराठी भाषेचा अपमान केला जातोय, मराठी भाषा पायदळी तुडवली जाते आहे. साहित्य कला संस्कृती मंडळाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. जवळपास तीन महिने उलटून गेले, पण कोणत्याही प्रकारे एखाद्या अर्जाची कालमर्यादा किती असावी याचाही त्यांच्याकडे कोणतंही नियोजन नाही. आणि ज्यावेळेला आत्ता मी त्यांच्याकडे विचारायला गेलो तेव्हा सुद्धा विजयकुमार सरदेसाई यांच्याकडे वेळ नव्हता आणि मला भरपूर कामं आहेत आणि आम्हाला सरकार सांगेल त्यावेळेला आम्ही करू, अशा प्रकारची उद्धट भाषा विजयकुमार सरदेसाई यांनी वापरली. त्यामुळे मराठी भाषा जिथे आचार्य अत्रेंसारखे साहित्यिक किंवा गोनी दांडेकरांसारखे साहित्यिकांनी ज्या ठिकाणी मराठी भाषा या ठिकाणी वाढवली, फुलवली, जपली, अशा तळेगाव दाभाडे शहरामध्ये मात्र तळेगाव कडून तळेगाव नगरपालिकेकडून मराठी भाषेचा रोज अपमान होतोय. बघूया आता किती दिवस हे असं चालू राहणार आहे.
नाता जपला इथे मना मनाच घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.